नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. आजचा कांदा भाव बाजारभाव सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, आळेफाटा असेल, संगमनेर असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आपण जाणून घेऊया. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर कांदा बाजारामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव जो आहे महत्त्वाच्या ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, सातारा असेल, अमरावती असेल, सर्वात जास्त बाजारभाव आज नाशिक ठिकाणचा कळवण मार्केटमध्ये बावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलला एक नंबर क्वालिटी कांदा बाजारभाव गेलेला आहे. सरासरी कांदा बाजारभाव जो आहे पंधरा ते बावीस रुपयापर्यंत आपल्याला महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या मार्केटमध्ये बघायला मिळतो. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटविषयी आणि सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि येत्या काही दिवसामध्ये कसा बाजारभाव असणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे आज या ठिकाणी बघा, अहिल्यानगरमधील नेवासा घोडेगाव मार्केट या ठिकाणी चोवीस हजार सातशे क्विंटल आवक बघायला मिळते. अठराशे ते बावीसशे रुपये उच्च क्वालिटीचा कांदा आपल्याला नेवासा घोडेगाव मार्केटमध्ये. यानंतर नाशिक जिल्ह्यातील कळवण मार्केट या ठिकाणी वीस हजार सहाशे क्विंटल आवकले पाचशे ते बावीसशे रुपये उच्च क्वालिटीचा कांदा आपल्याला कळवण ठिका या ठिकाणी पाहायला मिळतो. सरासरी दर पाच रुपये ते बावीस रुपये कळवण येथील आजचा कांदा मार्केट रेट. यानंतर सोलापूर कांदा मार्केट रेट, सोलापूरमध्ये अकरा हजार आठशे पासष्ट क्विंटल आवकले आठशे ते बावीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे आठ ते बावीस रुपये सोलापूर येथील उच्च क्वालिटी कांदा मार्केटचा रेट आहे. त्यानंतर अहिल्यानगर पंचवीस हजार क्विंटल अवकले बाजारभाव जो आहे आठशे ते बाराशे रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर आठ सहा ते वीस रुपयापर्यंत अहिल्यानगर या ठिकाणी आपल्याला दिसतो. त्यानंतर पुणे मार्केट सहाशे पन्नास क्विंटल अवकले सहा हजार पाचशे क्विंटल अवकले चारशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर पुणे येथील आजचा कांदा मार्केट रेट. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कांदा दर जाणून घेऊया. यामध्ये बघा, कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर पंधराशे ते सतराशे, चंद्रपूर दोन हजार, मुंबई सतराशे ते दोन हजार, सातारा दोन हजार, सोलापूर दोन हजार ते बावीसशे, धुळे बाराशे ते सोळाशे, नागपूर सतराशे अठराशे, त्याचबरोबर कर्जत पंधराशे, पुणे पिंपरी एकोणावीसशे, त्याचबरोबर पुणे सतराशे ते एकोणावीसशे, सांगली एकोणावीसशे ते दोन हजार, अमरावती बावीसशे तेवीसशे, हिंगणे दोन हजार ते शंभर दोन हजार शंभर रुपये. त्याचबरोबर मंगळवेढा एकोणावीसशे ते दोन हजार, कल्याण अठराशे ते दोन हजार, शेवगाव पाचशे ते एक हजार रुपये, दोन तीन नंबर क्वालिटी, येवला चौदाशे ते सोळाशे रुपये उन्हाळी कांदा, येवलामध्ये चौदा ते सतरा रुपये बाजारभाव आहे. लासलगाव एकवीसशे ते बावीसशे रुपये, त्याचबरोबर सिन्नर चौदाशे ते सोळाशे, कळवण बावीसशे तेवीसशे रुपये, लोणंद तेराशे ते पंधराशे, सटाणा अठराशे ते दोन हजार, पिंपळगाव बसवंत एकवीसशे बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. देवळा पंधराशे ते अठराशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा सोळाशे अठराशे रुपये, गंगापूर पंधराशे ते सतराशे, मनमाड पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.